हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी सोनू अस्वले स्वागत करत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सोनाज फॅमिली व्लॉग. तर तुम्ही कसे आहात नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हो, हसत राहा, खेळत राहा आणि आपले नवनवीन व्लॉग नेहमी बघत राहा. तर कालपासूनच मुलांना क्रिसमसच्या सुट्ट्या लागल्या आहेत. तुमच्या पण मुलांना लागल्या असेल. तर आजपासून मुलं घरीच राहणार आहे, म्हणजे आठ दिवस त्यांना सुट्टीच. खाओ पिओ एन्जॉय करो असंच त्यांचे आजकालचे दिवस जाणार आहे. कारण रोज स्कूलमध्ये जा, उठल्याबरोबर स्कूलची तयारी करा, रोज रोज जाऊन जाऊन ते पण कंटाळले होते. त्यांना पण थोडा ब्रेक हवा होता. तर क्रिसमसच्या सुट्टीच्या निमित्तानंच त्यांना आता ब्रेक मिळत आहे. तर मुलांनी आज डिमांड केली होती की त्यांना आज साबुदाण्याचं उसळ खायचं आहे. तर त्यांच्याच फरमाईशवर आज मी बनवत आहे साबुदाण्याचं उसळ. तुमच्याही मुलांना साबुदाण्याचं उसळ आवडते का काय नक्की कमेंटमध्ये सांगा. इथं चिरागचा तर आनंद गगनात मावत नाही, जसा काही त्याने आज पहिल्यांदाच खात आहे. तो इतका आनंदी होत आहे की तुम्ही पाहू शकता किती आनंदी होत आहे तो.
तेव्हा इकडे चला, कोणाला देऊ पहिले?
मला.
अद्विकला मिरची नका देऊ.
नाही, विदाउट मिरची. Okay baby, thank you ma'am.
Thank you.
हास.
पुन्हा खतम झालं तर पुन्हा घ्यायला लागतो ना?
हो.
होते होते खातो.
मिरची खाते गरम झालं पाहिजे, ठेवून दे.
खरेच मुलं आज खूप खुश झाले होते. त्यांचा आनंद पाहून मला पण खूप आनंद झाला आहे. तुम्ही पाहू शकता त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि आमच्या चेहऱ्यावरचा आनंद. त्यानंतर आमच्या घरी आले होते महाराज. असं म्हणतात ना, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, त्याचप्रमाणे आज झाले आहे. हे महाराज आमच्या घरी आल्यानंतर खूपच वातावरण असं फ्रेश झाल्यासारखं वाटत होतं. जे कोणी माझा ब्लॉग पहिल्यांदा पाहत आहे त्यांनी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. कमेंट्स नक्की करत जा, कारण मी जे काही करत आहे ते तुमच्या एका कमेंट्सवरच आहे. कारण मी जे काही करत आहे ते चांगलं आहे की वाईट आहे हे मला कसं समजणार? तुम्ही कमेंट्स केला तर मला खरंच खूप आनंद होतो. म्हणून तुम्ही कमेंट्स करायला विसरू नका. कमेंट्स नक्की करत जा, ॲटलिस्ट एक लाईक तरी करत जा. महाराज येऊन गेल्यानंतर मला खूप फ्रेश वाटलं. त्यांनी दोन शब्द आम्हाला सांगितलेत, खूप छान वाटलं. त्यानंतर मी आणि माझ्या जाऊबाई गेलो होतो आमच्या ताईकडे. म्हणजे आम्ही थोडं तुम्हाला समजून जाईल की मी काय म्हणत आहे. तिथे मी जात आहे.
तर आम्ही महिला मंडळ एक डान्स परफॉर्मन्स बसवत आहोत. जे आता जे काही महिला गटाचे काम येतात तिथं डान्स करायचा प्लॅन करत आहोत. त्याचीच थोडी प्रॅक्टिस करत आहोत. तर ताई म्हटले की पूर्ण प्रॅक्टिस झाल्यावर घे, व्हिडिओ घे, आता काही ते बरोबर वाटणार नाही. म्हणून मी तो व्हिडिओ डान्स प्रॅक्टिसचा जो काही व्हिडिओ आहे तो बंद केला. त्यानंतर प्रॅक्टिस झाल्यानंतर मी आले घरी. घरी आल्यानंतर जे रोजचंच आपलं जे शेड्यूल आहे तेच करत आहे. म्हणजे संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी इथे बनवत आहे. मी आणि माझी जाऊबाई दोघी पण मिळून करत आहे स्वयंपाक. तर मी कापत आहे इथे वांगे, तर ती बनवत आहे भाजी. म्हणजे भाजीची तिनं चालू केली आहे, मी वांगे कापून देत आहे. मला एका ताईनं प्रश्न केला होता की तुम्ही जावा जावा इतक्या कशा काय मिळून मिसळून राहता, कारण इतक्यात एवढं मिळून मिसळून कोणी राहत नाही. तर त्यावर माझे एकच उत्तर आहे की आम्ही दोघीही त्यासाठी खूप एफर्ट्स घेतो. मीच नाही तर माझी जाऊ पण तेवढीच एफर्ट घेते. आम्ही दोघी पण बारीक बारीक म्हणजे लहान मोठ्या गोष्टी मनाला लावून घेत नाही. आम्ही त्या गोष्टी त्याच वेळेवर बोलून सॉल्व करतो किंवा त्या गोष्टी आम्ही एकामेकांना वि बोलून सॉल्व करतो. आपल्या मनात कोणत्याही गोष्टी ठेवत नाही. वाईट वाटो की चांगलं, तिला जर माझ्याबद्दल काही वाटलं तर ती मला विचारते, ताई असं असं का का बरं झालं, किंवा मी पण तिला विचारते तू की असं का केलं. तर आम्ही जिथल्या तिथं गोष्टी सॉल्व करून टाकतो. म्हणजे त्या गोष्टी मनात लावून ठेवत नाही. म्हणून आम्ही इतके दिवस झाले मिळून मिसळून चांगल्या गुण्यागोविंदाने आम्ही संसार करत आहोत. हेच याचं मुख्य कारण आहे. आणि जॉईंट फॅमिलीमध्ये राग फुगवा असा जास्त दिवस ठेवायचा नसतो, कारण आपल्याला एकत्रच राहायचं आहे. तर आपल्याच माणसावर रागावून कसं जमणार? म्हणून एकामेकावर राग राग न करता प्रेमाने ना राहिलं तर आपला संसार चांगला होतो. आपलं कुटुंबही चांगल्या पद्धतीने त्यातून निभावून नेतो. कारण वाद केल्याने निव्वळ वाद नाही तर आपल्या घरातील सगळं वातावरण दूषित होऊन जातो. एकाचंच नाही तर सगळ्याचं मन दुखावून दुखावलं जातं. म्हणून कधीही एक एकत्र कुटुंबात एकामेकावर रागवायचं नसतं, प्रेमाने सगळ्या गोष्टी सॉल्व करायच्या असतात. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.